शुक्रवार 2 मे 2025. संत अथानासियस यांची स्मृती. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गालिलाच्या म्हणजे तिबेरिया समुद्राच्या पलीकडे गेला, तेव्हा मोठा लोकसमुदाय त्याच्या मागोमाग चालला, कारण आजारी लोकांसाठी जी चिन्हे तो करीत असे ती त्यांनी पाहिली होती. येशू डोंगरावर जाऊन तेथे आपल्या शिष्यांसह बसला. यहुद्यांचा वल्हांडण सण जवळ आला होता. तेव्हा येशू दृष्टी वर करून आणि आपणाकडे मोठा लोकसमुदाय येत आहे असे पाहून फिलिपाला म्हणाला, यांना खावयाला आपण भाकरी कुठून विकत आणाव्या? हे तर त्याने त्याची परीक्षा पाहण्याकरता म्हटले, कारण आपण काय करणार आहोत हे त्याला ठाऊक होते. फिलिपाने त्याला उत्तर दिले, यांच्यातील एकेकाने थोडे थोडे घेतले तरी 200 रुपयांच्या भाकरी पुरणार नाहीत. त्याच्या शिष्यांपैकी एक जण म्हणजे शिमोन पेत्राचा भाऊ आंद्रेया हा त्याला म्हणाला, येथे एक लहान मुलगा आहे, त्याच्याजवळ जवाच्या 5 भाकरी आणि 2 मासल्या आहेत, परंतु त्या इतक्यांना कसे पुरणार? येशू म्हणाला, लोकांना बसवा. त्या ठिकाणी पुष्कळ गवत होते. तेव्हा तेथे जे सुमारे 5000 पुरुष होते ते बसले. येशूने त्या भाकरी घेतल्या आणि आभार मानल्यावर बसलेल्यास वाटून दिल्या. तसेच त्या मासल्यांमधून सुद्धा त्यांस पाहिजे तितके दिले. ते तृप्त झाल्यावर त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितले, काही फुकट जाऊ नये म्हणून उरलेले तुकडे गोळा करा. मग जेवणाऱ्यास पुरे झाल्यावर त्यांनी जवाच्या 5 भाकरीचे उरलेले तुकडे गोळा करून 12 टोपल्या भरल्या. तेव्हा त्याने केलेले चिन्ह पाहून ती माणसे म्हणू लागली, जगात जो संदेष्टा येणार आहे तो खरोखर हाच आहे. मग ते येऊन आपणास राजा करण्याकरिता बलजबरीने धरण्याचे बेतात आहेत हे ओळखून येशू पुन्हा डोंगरावर एकटाच निघून गेला. चिंतन. जीवन देवाकडून येते आणि मिळालेल्या जीवनाला धरून इतर देणग्यासुद्धा देवापासून मिळतात, ज्यामध्ये श्रद्धा, आशा व प्रीती आदी देणग्यांचाही समावेश आहे. देवाकडून मिळालेले जीवन शाश्वत, चिरकाल व अविनाशी आहे. आजच्या पहिल्या वाचनात आपल्याला 2 गट दिसतात. एक गट स्वतःला धर्माचे रक्षक करण्यासाठी देवाने निवडलेले असे स्वतःविषयी समजवून असलेला शास्त्री पुरुषांचा गट होय.
तर दुसरा प्रभू येशूच्या शिष्यांचा गट. प्रभू येशूने जे उदाहरण देऊन त्यांना शिकवले होते तसे स्वतःच्या जीवनाद्वारे उदाहरण देऊन शिष्य सुवार्ता प्रचाराचे कार्य प्रभावीपणे करत होते. पहिल्या गटामध्ये सर्वच गैर किंवा वाईट वागणारे नव्हते, तर निकोदेम आणि गमालियल सारखे अनुभवी, समंजस, निरागस आणि सुज्ञ लोकही होते. म्हणून आपण करत असलेले कार्य जर खरोखर ईश्वराचे कार्य असेल तर आपल्या कार्यात अडथळे आले तरी आपण खचून जाऊ नये.